जाणार आणि मग आम्ही कुठेतरी जाणार आहोत, ते तुम्हाला थोड्या वेळात कळेल.
बघा बुद्धी, याला बुद्धीच नाही, लिहिता तर येतच नाही आणि बुद्धी पण नाही याला. काय बोलायचं.
I'm coming home, I'm coming home. Tell the world
Good morning. आज माझ्या दिवसाची सुरुवात खूप लेट झाली, तरी पण तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. 9च वाजलेत, खूप जास्त काय वाजले नाही आहेत. तर तुम्ही सगळेजण खूप मस्त असाल, आम्ही पण सगळेजण खुश आहोत. मी माझी कामं करायला सुरू केलं आणि तिची सकाळ कधी पण काय पण झालं तरी तिच्या टायमिंगलाच होते एकदम. ती काय बोलतात त्याला, स्ट्रिक्टली फॉलो करते तिचं रुटीन एकदम. रोज 6चा टाईम तर 6चा टाईम. माझा तसं नाही, आज मी 6ला उठली तर उद्या 10ला उठते, तर परवा 9ला उठते, <laughs> असं माझं आहे. तिचं थोडं वेगळं आहे. आज जरा मी थोडी जास्तच सुंदर दिसते ना. काय नाही सुंदर बिंदर, आयफोन आहे म्हणून सुंदर दिसते. तर आजचा दिवस माझा खूप कटकटा आहे. मम्मीचा आणि प्रज्वलचं भांडण सुरू झालेलं आहे, कारण तो लेट उठला आहे. बघा ऐका, आता मध्ये पडते धनू. भाऊ मिष्टी काय काय माझी शोनी, ओ माझी बाबू, काय भूक लागली? भूक लागली? भूक लागली तुला? मम्मी काय बनवते तू?
मी आलूचे पराठे, आलू के पराठे. पातळ म्हणजे स्मॅश
ही मला व्हिडिओ करायला बोलवत नाही, काम करायला बोलवते इकडे.
स्मॅश.
का
आलूचे पराठे कोणाकोणाला खायचे त्यांना बोलव. थांब थांब, तेल घालायचं खाली, तेल घालायचं असतं ग. हिला काय कळत नाही, उगाच सांगते, मला सगळं कळतं.
मला सगळं कळतं, तुला काही कळत नाही.
हे बघ इकडे कसं करायचे आलूचे पराठे दाखवते. असं भरायचं आणि नंतर असं करायचं, कळलं? असं केल्यावर हे एक्स्ट्रा असतं ना पीठ, ते काढून टाकायचं आणि नंतर असं करायचं.
ओके,
तुला माहिती आहे, तुला करायलाही येत आहे, पण ते करायला लागतं म्हणून तू.
मला नाही गं येत.
आणि नंतर ते असं भरभर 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 लाटायचं. जाड ठेवलं तर पराठा काय होणार, फुटणार. पुरणपोळी कशी बनवतात तसंच आहे ते. हे बघ, आलं ना छान.
हो का? ओके.
तोपर्यंत दुसरा पराठा करपणार, त्याला घाल तेल बिल, भाजून काढ जरा व्यवस्थित आणि त्याला व्यवस्थित भाज.
सकाळी सकाळी झाली आहे आमच्याकडे शांताबाई. सगळा ओटा बिटा क्लीन केला. हे आमच्या इकडे आम्ही खिडकी पॅक केली, त्याच्यामुळे ते आता आम्हाला तिकडे टाईल्स लावायची आहे. बाकी आमचं घर ओके आहे. थोडं आम्ही हल्ली घराचं काम केलं, त्याच्यामुळे असे हे पॅचेस दिसतात. आता आम्ही लवकरच कलर करू दिवाळीमध्ये, तेव्हा तुम्हाला नवीन किचन दिसेल आमचा चकमक.
हे बघ ग शांताबाई.
काय शांताबाई करणार. इसको लगी प्यास, मेरी माव को लगी प्यास. आता मला 2 दिवस सुट्टीच आहे, सॅटर्डे संडे. काल पण मला सुट्टीच होती, कारण काल आमच्या ऑफिसची ट्रिप होती, त्यांच्याचसाठी आम्ही सगळी ऑर्डर आलेली ती, तर ते सगळं आम्ही बनवलं. आणि काल मी सुट्टी घेतली, झोपून बिपून काढलं मस्तपैकी. आणि आज पण मी झोपून काढणार, काय करू आणि काम काय आहे माझ्याकडे, झोपणार. अजून जी छोटी मोठी कामं असणार मार्केटमध्ये घरातली जी ती करेन. अजून काय नाही करणार, अजून आराम करणार, पिक्चर बघणार, एन्जॉय. रिकामी बसलं तरी पण एन्जॉय करणं ही एक कला आहे, हो की नाही? हिला जरा मी दरवाजा उघडून बाहेर आली की ही चालली रानात वास घ्यायला. ही बघा मिष्टी, काय चाललंय? चल घरात. काय ग, चलो अंदर बिटिया रानी, चलो अंदर, अंदर चलो अंदर. सोनू
मला कसं दाखवते?
तूच सांगते तुला दाखवून, माझे व्हिडिओ चालताय म्हणून तुला दाखवते. कसे बनवलेत मी पराठे, आवडले तुला?
<laughs> किती नालायक आहे ती बघ रे.
तुला आवडले रे मी बनवलेले पराठे? होय.
खाली मान घातला तुला बघितला नाही व्हिडिओ दाखवते म्हणून. मला तर खूपच आवडले. असं आयतं खायला भेटायला पाहिजे.
Thank you thank you thank you.
3:30चा पिक्चर आहे.
तिकडे इकडे जरा वही दाखव तुझी. ह्याचा मी अभ्यास घेत होती.
बस.
थांब दाखवले रे.
बस नको. ह्याचा मी अभ्यास घेत होती. बघा ह्याला मराठी, इंग्लिश मीडियमचा पोरगा, बघा ह्याचा मराठी. थांब ना एक मिनिट, लाजतो कशाला?
मराठी येत नाही आहे.
मग हे सगळे बरोबर आहे मराठी.
एक मिनिट थांब, एक मिनिट गप्प राहा.
मराठी आल्यानंतर काय आलं? मराठी 10वी नंतर मराठी येता.
हे घोरपड्याचा त्याने शब्द बघा कसा लिहिलाय, घोरपड्याचा. त्याच्यानंतर रिवाज बघा, हा रिवाज, हा. त्याच्यानंतर ते सगळं जाऊ दे, हे प्रौढ बघा, प्रौढ बुद्धी बघा, बुद्धी याला बुद्धीच नाही, लिहिता तर येतच नाही आणि बुद्धी पण नाही याला, काय बोलायचं.
ती दादागिरी उतारते का मग? तुला बुद्धी नाही माझ्या.
मस्तपैकी जेवण गरमागरम रेडी आहे. पनीर आहे, पण मी जास्त पनीर घेतलं नाही कारण काल खाल्लेलं, त्याच्यामुळे आज इच्छा नाही माझी. आणि हे माझी फेवरेट काकडी आणि कांदा. कांदा इज माय जीव की प्राण. कांदे के बिना कुछ नहीं हो सकता. मेरे को कांदा आवडतो. <laughs> तुला ग कांदा आवडतो?
मस्त.
काय मस्त.
कांद्याचं सांगू नको.
चला आम्ही जेवतो, तुम्ही पण जेवा. आमच्या हिरोने हल्ली जिमला जायला सुरू केले, तर त्याला मी जिमला सोडणार आहे आणि त्याला जिमला सोडून मी जाणार आहे थोडं बाजारात. आमचं थोडं काम आहे, तिकडून ते काम करून मग ह्याला संध्याकाळी घ्यायला जाणार आणि मग आम्ही कुठेतरी जाणार आहोत, ते तुम्हाला थोड्या वेळात कळेल. चल गाडी घेऊन पुढे ड्रायव्हर, माझा ड्रायव्हर आहे तो. मजाक बना के ही रखा है तेरा मैंने. बाय. रिमझिम पाऊस धारा. बंदर तो बघ बंदर. हळू चल रे, हळू चल. तू चल तर पुढे तर दिसणार तो. इकडे थांब, तो बघायचा याच्यावर.
अरे होय ना.
ए असं करू नको, तो येणार हा अंगावर. जरा पुढे घे, तो आला आला. बाबू उडी घातला ना तुला घेऊन जाणार. गेला तो,
<laughs> गावात
तुझ्या सारखाच आहे तो.
चल. जोरात
हा रोड आमच्या घराच्या जवळच आहे एकदम. हे बघा बगळे आहे तिकडे, पावसाची मजा घेत आहेत. साईडला गणपती बुडवायची कोंड केलेली, जे आपण गणपती विसर्जन करतो ना त्याची. तर अजून गणपती बुडले नाही ते बघा,
कुठे होते ते?
अजून दिसत आहेत, अजून त्यांची माती विरघळली नाहीये.
POP.
Ganpati जर POPचे असेल तर लेट होतो त्यांना हे करायला, पण असं कोंड आहे त्याच्यामुळे ठीक आहे, नाही तर नदी समुद्रावर मग ते काय होतं ते तुम्हाला माहितीच असेल.
कचरा. हा. दाखव
कुठे गेलं रे जी? बाय. केवढी लाईन पंपावरती, माझ्याच बरोबर असं कित्याक होता नेहमी खंयतरी जायचं असताना. हे गडबड करतो म्हणून ते तसं होतं. प्रेमाने किक मारे, गाडी माझी बरी आहे रे म्हणून.
आता आम्ही चाललोय पिक्चर बघायला. कोणता? नवरा माझा नवसाचा 2. माझा नवरा नवसाचा नाहीये. आणि आम्ही पोचलो फायनली आराध्य सिनेमाजला. पण काय झालं माहिती आहे, खूप लेट झाला, त्याच्यामुळे आम्हाला तो मूवीचा टायमिंग चुकला आणि मूवी झालेला चालू. त्याच्यामुळे आम्ही म्हटलं काय की आता दुसराच पिक्चर बघूया. तर दुसरा पिक्चर आलेला थलापती, मग आम्ही तो बघितला, म्हटलं तो बघूया चला. आता मी बघणार आहे हा movie Thalapathy the goat. Trailer तर मी बघितलेला, मला तर खूप आवडलेला ट्रेलर, म्हणून म्हटलं तोच बघूया. सगळेजण नवरा माझा नवसाचा बघताय म्हणून पहिला आलो फूड कोर्टला, म्हटलं काहीतरी खाऊया. त्यांच्याकडे वडापाव दोनच होते, मग ते सगळ्यांनी अर्धा अर्धा करून खाल्ला.
फुल थिएटर खाली आहे, आम्हीच आहोत फक्त.
आमची आम्हीच थोडेफार 7-8 लोक आहेत, बाकी पूर्ण पूर्ण लोक पिक्चर बघायला गेली नवरा माझा नवसाचा. इंटरवल झाला, म्हटलं काहीतरी खाऊया, कारण पिक्चर खूप मोठा आहे, 3 ते 3.5 तासाचा आहे. त्याच्यामुळे आता कॉफी पिणं खूप गरजेचं आहे. कॉफी आणि आम्ही खाल्लं सँडविच. पिक्चर तर संपला आणि पिक्चर एवढा भारी होता ना की काय विचारू नका, मला भरपूर आवडला. एक नंबर, थलपती the great. मी घरी आलो आहे, 12 वाजून 3 मिनटं झाली आहेत. थोडी मजा मस्ती केली आणि मग आम्ही घरी आलो. ए चल घरात चल, घरात चल, घरात चल. आता बाबा आरामात झोपणार, चेंज करणार आणि बस झाला फिरून बिरून. आजचा दिवस खूप चांगला होता, छान होता, मस्त मजा केली. तर तुम्हाला माझा आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि Subscribe करायला अजिबात विसरू नका. पटापट Subscribe करा. बाय.